नमस्कार, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मिरचीच्या भाजीची रेसिपी. अतिशय सोपी रेसिपी आहे. विदर्भात खास करून बुलढाणा जिल्ह्यात मिरच्यांची भाजी ही गणपती भंडाऱ्यामध्ये बनवली जाते. चला तर मग ही भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. एक जुडी आंबरचुका, बारीक पातळ चिरलेलं खोबरं, लसूण, आलं, टोमॅटो, शेंगदाणे, कांदा, तूर डाळ आणि हिरवी मिरची. चुका मी निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मिरच्यांच्या भाजीसाठी मिरची कुठली वापरली जाते, तर जी थोडीशी जाड असते ती मिरच्यांच्या भाजीसाठी मिरची वापरली जाते, कारण ती थोडी कमी तिखट असते. पण माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी ही तिखटवाली मिरची घेतली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आंबरचुका कापून घेऊ. मी या ठिकाणी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. ही छान स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतली आणि चुका बारीक कापून घेतला आहे. आता एका कुकरमध्ये ही डाळ टाकून घेऊ. तुम्ही यामध्ये थोडी हरभरा डाळ पण घेऊ शकता. मी या ठिकाणी फक्त तूर डाळीचाच वापर केला आहे. आता बारीक चिरलेला चुका पण यामध्ये आपण टाकून घेऊ. चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे, बाकी शेंगदाणे आपण जाडसर वाटून घेणार आहोत. त्यानंतर सुकं खोबरं, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा एक आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता यामध्ये आपण तूर डाळ एक वाटी घेतली आहे, त्याच्यात दीडपट पाणी टाकून घेऊ. कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊ. म्हणजेच आपली डाळ आणि भाज्या छान शिजल्या जातील. चार ते पाच शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकर देखील छान गार झाला आहे. आता ही शिजलेली भाजी आपण रवीच्या साहाय्याने छान आटून घेऊ. या रवीने आपल्याला हे व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. डाळ जर व्यवस्थित शिजली तर आपलं बाकी साहित्य देखील छान शिजलं जातं. या ठिकाणी ही भाजी छान घोटून झाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी घोटून घ्यायची आहे. आता आपण गॅसवर फोडणीसाठी कढई ठेवली आहे. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल टाकून घेऊ.
तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला मोहरी, नंतर जिरं, तेजपान, आलं लसूणची पेस्ट, हे छान एक वेळ परतून घेऊ. हे एक वेळ छान परतल्या गेलं की यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ. यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकून एक वेळ परतून घेऊ. अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड. मसाले यामध्ये छान एक वेळ परतून घेऊ. आता यामध्ये कापलेलं टोमॅटो टाकून थोडं मऊ पडेपर्यंत शिजवून घेऊ. टोमॅटो थोडं मऊ झाला आहे. आता यामध्ये दोन चमचे दाण्याचं जाडसर कूट टाकून घेऊ. अर्धा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून छान परतून घेऊ. हे सर्व मसाले छान परतले गेले की यामध्ये शिजून घेतलेली जी भाजी आहे ती टाकून घेऊ. भाजी टाकल्यानंतर हे छान एक वेळ मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. मी भाजीत टाकायसाठी आधीच पाणी गरम करून घेतलं होतं. या ठिकाणी आपल्याला भाजीत गरम पाणीच वापरायचं आहे. आता भाजीमध्ये पाणी किती टाकायचं तर भाजी जास्त घट्टही राहणार नाही आणि एकदम पातळही होणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे छान एक वेळ मिक्स करून घेऊ. आता आपण ही भाजी छान उकळून घेऊ. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण भाजी छान उकळून घेणार आहोत. भाजी उकडताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वीस मिनिटं झालेत, आपली भाजी छान उकडल्या गेली. आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. या ठिकाणी आपली छान झणझणीत मिरच्यांची भाजी तयार आहे.
आता ही छान एका प्लेटमध्ये आपण सर्व करू. या ठिकाणी आपल्या भाजीला रंग देखील छान आला आहे आणि मस्त झणझणीत अशी मिरच्यांची भाजी तयार आहे. तुम्ही ही चपाती, भाकरी आणि भातासोबत खाऊ शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा नवनवीन आणि झणझणीत रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.